माझा ऊस पडलाय बांधायचा लय. सगळ्याचे ऊस झाले तर माझाच राहिलाय ऊस इथून तिथपर्यंत बांधायचा. दीदीचा बांधाय, दीदी बसली तिकडं गप्पा मारीत. माझ्या मोबाईलला धरायला कुणी नाही. मोबाईल धरा का म्हणलं कुणीतरी. ती बसली तिकडं आणि ती बसली तिकडं. कोमल. काय मग बहिणींनो, कसला कलर घेणार आहे यंदा? आता काय साडीच्या दुकानात गेल्याशिवाय काय कलर कळणार नाही असाच. चला आता दिलाय भाऊजाईच्या हातात मोबाईल. मी बांधते आता मोळ्या. भाऊजाईला गुतीवीला तिथं म्या मोबाईलला मी बांधते त्या मोळ्या.
माणस माणसं घ्यायचेत काही
हो, सगळे घ्यायचे, सगळे घ्यायचे. आपले काय पब्लिक शिवी तरी काय आपला फरक.
मोरून माणसं गेलेले आहेत काही, एवढेच नाही लय मोठे आहेत आणि मोरून गेलेत चौघ जण
चला आता मी पण बांधते आता. मुरून गेले का
तिकडून पलीकडून.
बांधते आता काना मोळ्या. ही बांधते आता मोळ्या कोमल सगळ्या. मीच राहिल्या. लय बांधते ती काना मोळ्या आणि बसत या. मला बांधू लागा येऊ नाही वही ना. काय तर भाऊजाई आहे, बांधू लागा येऊ नाही.
तर दररोज तर बांधितात आपण दोघीच वडू वडू.
आज काय बांधू लागले ना रोज बांधू लाग.
अरे या व्हिडिओ करीत बसल्या होत्या इथं, कोणाला बायकोच्या मनावर का नवऱ्याच्या मनावर साडी घ्यायची व्हिडिओ बनवीत बसल्यात. मग मी बांधली मै मै हार पुन्हा.
मग ना आता सक्रात जवळ यायला लागली ना, झाले तीन दिवसावर. मग कसं करायचंय? नको का बनवायचा?
आणि आणि मलाच म्हणतात ना मला बांधू लागली नाहीस की माया दोन मोळ्या मोरी राहिल्या तरी चल कोमल म्हण माझ्या व्हिडिओ धर.
मग आता काय म्हणू तुला सांग बरं. कुणी तर दिदी मग तिथं बसली दाखवते गप्पा मारीत.
दिदी आमच्या बसल्या त्या भाभीला गप्पा मारीत.
कोण धरीन सोन्याच्या चोरीतोय हो, कोण धरीन मग मोबाईल?
आणि ते लेकर आहेत मेथीच्या भाजीत मेथी काढायले सगळे उपटून बघा.
माहिती का मित्रांनो, आमची भाऊजाई म्हणली या की एवढं पटापटा बांधा ना, आपण बांगड्या फिरायला जाऊ.
येत आलाय दिवस येऊ पांढरा ढग.
आणि आता आम्हाला का काय अंधारात न्यायच्यात काय की बांगड्या भरायला? अंधारामध्ये कलर बी ओळखू येत नाही त्या बांगड्या.
चार वाजता जाऊ म्हणलं मी बाजारात बांगड्या भराय, तर ह्या दोघी बहिणी काय म्हणल्या का त्या गप्पा मारीत बसलेल्या तिथं. पाच वाजता जाऊ म्हणल्या भरून, मग म्हणलं का अंधारात नऊ वाजता जायचं का बांगड्या भराय?
मी म्हणले का तुला?
आ मग त्या म्हणल्या तेव्हा तुम्ही कमन ग बसलात, कमन म्हणला नाही दिदे जाऊ का आता.
सांग बरं, मी म्हणले. आता तुम्ही मोठे बोलायला लागले, माहित काय सांगायला सांग बरं.
आता तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहेत की. हो दीदीपेक्षा लहान असलात तरी पण माझ्यापेक्षा <laughs> मोठे आहेत ना. तुम्ही म्हणायचं होतं ना हो काय दिदे कोमलचं बराबर आहे आपण चार वाजता जाऊ. उलट माहिती का ह्यांना लई
कवा बोलू देणार आहे सांगा तुम्हाला कवा?
बघा कसं तोंड गंब म्हणजे
मग ते तोंड का बसतंय का?
मला का बोलत येते तू?
बघा मग माझी गलती का त्यांची गलती सांगा. का त्या बसलेल्या त्यांनी आमचा सगळा खेळ मोडून टाकला बघा. आम्हाला जायचं होतं कसलं नादर, मी मालकाला फोन लावला होता बांगड्या भराय कवा सुट्टी करताना म्हणून, ते म्हणले जाऊ आपण चार वाजता. त्या मधातच काय म्हणल्या माहिती का, आपण तोडून भरून जाऊ. आणि तुम्हाला माहिती का केवढं पाडून जायचंय आम्हाला. तर आता तर म्हणते ना मी आठ वाजता नाही, आता आम्ही का संध्याकाळच्या बारा वाजता जातात का काय की कोप्यावरच. हा बघा आणि लांब मोहरी आहे, आणि लांब मोहरी आहे, आणि ते तेवढ्याच्या मोहरी आणि दोन तसले वाफे हे आहेत म्हणजे पाट मारात दोन कट पात, आणि तेवढं तोडून जायचंय हेवडायला. आणि मोहरी आहे आता शनी तर अर्ध्यातच आलेत लोक. काय माहिती आता ह्यांचं कवा मन म्हणत्यान की असा फोन लावून होय आनंद काय, त्यांच्या भावाला तर आनंदच म्हणतात त्या, त्यांनी म्हणाय पाहिजे का नाही हो जाऊ आपण म्हणून.
अगं
आणि उलट म्हणतात काय म्हणतात माहिती का, आता सक्रातीला इथं थांबायचं तर आता आम्ही चौघी पाच जणीच आहेत ह्याच्यात, आणि त्या तर काय बाहेरच्या बाया आता म्हणजे समज बाहेर आहेत ते काही बनवित नाहीत तसले ते लाडू फिडू काहीतरी बनवतात ते साखराचे वौशीत काही नाहीत. आम्ही चौघी पाच जणीच आहेत ववसायला. तर त्याच्यातून बी त्या काय म्हणतात की मी मी जाणार आहे तिकडं, आमच्या बायसाब आहेत ना त्या मनीषा ताई हजारे, त्या आमच्या ननंद आहेत मोठ्या, त्यांच्याकडे जाणार आहे त्या सक्रातीच्या दिवशी.
मी जाणार आहे माझ्या बहिणीकडे भेटाय तिला.
आणि मी म्हणलं सक्रातीच्या दिवशी नका जाऊ, एखाद्या दिवशी सुट्टी घेऊन जा. तर काय म्हणजे नाही मला आताच जायचं.
नाही बाई, मला असंच जायचं
तर बघा कसं आहे ती, त्यांना इथं थांबायचं नाही आता आमच्या पैशी म्हण जायचंय तिकडं. तिथं त्यांच्या आता त्यांच्या आड्यावर लय मोठ्या बाया आहेत त्या करत्यान सण, पण आता आम्ही ह्या पण जाणार आहोत.
बया.
पुन्हा त्या दिदी म्हणतात मला पण जायचंय, ह्या चालल्यात म्हणून त्या बी म्हणतात आता मला जायचंय. काय आता आम्ही दोघी बहिणीच आहेत तिथं टोळीत, बघू
अगं बहिणीला भेटायला जावं लागतं.
जाणार ह्या त्यांच्या बहिणीकड. आम्हाला म्हणतात तुम्ही तुमचं बसा गई माय सण बिन करीत जाणार.
नाही बाई, आम्ही तसं बसा म्हणणार नाही तुम्हाला, चला म्हणतात मग तुम्ही बी चला.
चला म्हणजे त्यांच्याकडे एकच गाडी, त्या बसलेल्या मालकींची गाडी आहे, आणि त्याच्यावर या दोघी बहिणी जाणार तर आम्ही कुठं बसून जावं काच्यावर. टिकतानी जा म्हणलं तर काय म्हणतात न ग, मग आम्ही टिकतानी म्हणल्यास आम्ही पण गेला असतात का नसतात उभे उभी, नाही म्हणतात,
एका दिवसात भेटून येताना आपण खायला. बघा मित्रांनो, बोलत बोलत किती जवळ आले, आता थोडंच राहिले बांधून.
नाही म्हणतात, थोडं नाही राहिलं. खोटं बोलतात बघा या, खोटं बोलायचं नाही.
पाणी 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 आया.
पाणी आया, हा ये देखो ये क्या बोलते, पाणी आया पाणी आया.
पाऊस आला, पाऊस आला.
हा पाऊस आला, पाऊस आला, नको रे येऊ पावसा. आता आम्हाला बांगड्या भरायला जायचंय आम्हाला. आमच्या कोप्या पण चांगल्या नाहीत,
सगळे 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 वाऱ्यानं फाटून गेलेत बघा.
आमच्या कोप्या आम्ही हे सोडून दिलाय, चढ तिकडं सोडून दिलाय आणि उतारात कोप्या घातल्या सगळ्या लावणार. नीट कोपीत पाणी शिरतंय बघा. आता पाऊस आलाय, खरंच लईच पाऊस आलाय हा बघा.
हा.
अगं बाई पाऊस आला नाही बघ.
हा बघा,
बघा इथपर्यंत बांधित आले मी आज, त्या तिथून पार इथपर्यंत. माहिती का तुम्हाला मित्रांनो, त्या रानामध्ये इतकी भारी मेथी आहे ना, लय भारी. मी तुम्हाला पुन्हा त्याला दाखवते बरं का, पण माझं बांधण राहिलंय लय मोठं. वहिनीला म्हणते बांधू लागा तर कमन वहिनी बांधू लागा ना तुम्हाला.
मी नाही बांधणार
बाई बाई एवढा पाऊस पडला या, एवढी बघ ना आता पाऊस येऊन गेला या, बांधू लागू नाही का ग?
आता, लय पाऊस पडलाय.
वहिनी नुसतं आपल्याला खोट्याने करत्यात का तिथे. आणि होय कोमल, आपलं ठरलंय ना बांगड्या भरायला जायचंय म्हणून,
हम्म हो जायचंय की, तुम्हाला कोण म्हणलं नाही जायचं?
मग तेच म्हणायला लागले. आता बघ की दिवस कुठं आला या. वहिनी फुलवायल्यात का? बघ ना. बांगड्या भरायला जायचंय बांधा बांधा म्हणून कापासून झालंय आपल्याला लागल्यात म्हणायला जायचंय जायचंय.
जायचंय ना मग जायचंय. आता बांधण एवढा पटापटा किती राहिले मग झालं बांधण तुमचं, तरी पण नाही बांधण झालं, कसं जायचं भराय?
बघा आवा बांधू लागावं लागत असतंय व.
बांधू लागावं लागतंय.
हा बांधू लागावं लागत असतंय.
मै पात झाली ना पण बांधायची.
मग झालं का नाही बांधून मग मग जावं लागत असत.
बरं ऐका, आता तुम्ही मला म्हणलात बांधू लागा, मग त्या दीदीला काऊन म्हणला नाही? दीदीचं पण बांधण, दीदी कवाच झालं बसल्यात, दीदी गप्पा मारीत बसल्या होत्या का नाही?
बॅनर पडलं तिथपर्यंत दीदीने बांधू लागू नाही का मग मला?
बघा बघा बघा,
कुणाचं आहे? होत होत यार जायते होतीला ना तुझ्या जीवला असं.
आरू लय थांबली मग, आरू लय थांबली त्या मावशी पशी जाऊन मेथीची भाजी बघत.
हो बघ ना तिकडे कशी थांबली
पिल्या उपटा पिल्या घ्यायलाय तिने घेतल्या, त्यांनी दोन पिशव्या भरल्यात ताई मेथीच्या भाजीच्या.
खरं काय नाही, उद्याच्या भाजीची हाय मग सोय संध्याकाळची उद्याची दोन पिशव्या म्हणल्यावर
हो <laughs> निस्ती निस्ती मेथी खायला लागलात आम्ही.
काय खा मी ते काय होत बागादाराचं
त्या होय त्या दिवस सांगा ना मग आपला जोक झालेला मेथीच्या भाजीतला.
बाई माई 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 एवढा आवाज घुमतोय बाई त्याचा इमाय नका.
तुम्ही केव्हा जाणार त्याच्यात बसून?
आपलं काय तेवढं नशीब मोठं आहे बाया की महिन्यात जावा.
बरं खरं खरं सांगा, जर आता तुम्ही एवढ्या हे आहेत ना इंस्टावर ह्याच्यावर, आणि जर बाय चान्स तुम्हाला एखादी वेळेस एखादी वेळेस यावं असते दिवस हा तुम्हाला इमानात बसायचा, आणि जर बसलात
हा हो बाई त्या कोंडू तात्या नव्हते का गेल्या महिन्यात बसून कसं त्यांनी व्हिडिओ काढला होता, फोटो काढले होते.
हा मग तसं काढता का तुम्ही बी?
आता माझं कुठं तेवढं नशीब.
मोठा आहे कोणी
पण ऐका ना, मी काय म्हणते इथं, जर तुम्ही बसला तर त्या पाळण्यात बसल्या शेवड्याने आरडतात, मग त्याच्यात बसल्यास केवढ्याने आरडतात.
ते डोळे झाकून बसत बाई.
पण बसतानाच ना हाऊस आहे ना तुमची बसायची त्याच्यात, नक्की बसणार मग तुम्ही,
हा. हाय की, हाय की, नक्की बसणार.
बसणारच तुम्ही मग.
टायमात आला तर बसा ना बाई.
बरं कुठं जाता फिरायला त्याच्यात बसून?
हा, मी कुठं जाईन? गोव्याला, गोव्याला जाईन मी फिरायला.
जा जा आ जावा तुम्ही माझ्या आशीर्वादाने.
लेकरं घेऊन, तुम्हाला बी घेऊन विमानात बसून जाईन मग मी.
मला ते उडतानाच कसं की होत आहे आणि मी कवा बसावं त्याच्यात.
काय आपण डोळे झाकून बसायचं.
ते थांबणार बी नाही की ते आरडाला तरी बी थांबणार नाही ते. बघितलंय ना आपल्या जवळून उडत आहे तर कसं होत आहे, केवढ्याने वाजत आहे कसं होत आहे, ती असंच पळत आहे.
अरे लय मोठ्याने वाजतंय मध्ये, कसं कसा आवाज येत असेल
मध्ये नाही आवाज येत म्हणते बाई माणसं.
तुम्हाला बाजारात जाऊन छोटा इमाईन घ्यावा लागेल मग.
बघा आम्ही काय लहान बाळ आहे तुम्ही,
मग तुम्ही मोठ्या इमानात बसा ना.
भी वाटतंय ना. आम्हाला बसल्यास काय होत नसतंय असं म्हणतात माणसं इथली. हे बसून जातात ना या गावातली माणसं, ते म्हणतात काय होत नाही.
अगं तिथल्या बागात मी सांगितलं होतं ना तिथे, ते म्हणलं होतं ना किती वाटत पण काय मग आवाज येत असेल म्हणलं तर मग काय नाही आवाज येत म्हणलं, लय शांत असतं
एसटीने असं जाऊस तर बरं आहे की हिचके खात हिचके खात त्याच्यात हवात माणूस
बाई. आपण कधीच नाही
गरीब.
बघू बघू येईल ना आपल्या दिवस कधीतरी बसायचा. ट्रॅक्टर मध्ये बसायचं, ट्रॅक्टर आपण ट्रॅक्टर मध्ये बसतात ना, कसं पळत आहे आपलं ट्रॅक्टर.
त्या मावशी मस्त गप्पा मारित्यात लेकरांना. आरू कशी पा कमरा माग हात दिलेत बघा ना.
हो हो हो,
कुठं कानाड कळते की तिला.
लय हुशार आहे बाई आरुषा.
कशी गप्पा मारित्यात बघा ना.
काय माहिती मग कधी यायचं तर पाहुणे, चला बरं तुम्ही आता हो पायावर
बरं चला बरं बांगड्या भराय
बघा घ्या
चला ना चला. मला लय भरायच्यात, मला लय मोठ्या बांगड्या भरायच्यात.
तुम्हाला घेते ना तुला होय
तुम्ही किती भरणार?
मी अर्धा डझन
का म्हणून एवढं
बस झाले, अर्धा डझन बस झाले.
बस अर्धा डझन पक्षी तीन तीन बांगड्या का मग?
पैसे नाही माझ्याकडं, खर्च झाला पैसा. काय पोराचा मोबाईल नीट केला नाही का?
आणि मग आता हे देते की पैसे तुम्हाला
बांगड्या भरा दिले तर मग आम्ही भरू एक एक डझन.
तीनशे तीनशे रुपये देणार किती तुम्हाला बांगड्या भराय.
बरं झालं की मग एका सामान्य दिले तर मग.
आम्ही भरूच बाय बांगड्या.
मग तीनशे रुपये दिल्यास किती भरणार?
एक एक डझन भरतो.
एक एक डझन. बघा, जर सहा सहा बांगड्या दिसल्या त्या म्हणजे अर्धा डझन, तर मग मी खोटं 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 बोलतात म्हणून असं सांग.
दिल्यावर मग आम्ही भरूच बाय एक एक डझन. काय माहिती माझी सकरत नव्या साडीवर निघते का नाही.
निघन की नव्या.
पैसे नाही काय निघत.